सोन्याची सापडलेली अंगठी केली परत. याबाबत सविस्तर. बेलापूर श्रीरामपूर रोडवरील वेळीच्या दुकानात रेवडी वेळ घेण्यासाठी एक ग्राहक आले. त्या ठिकाणी त्यांची सोन्याची अंगठी पडली. ती बेलापूर येथील प्रसिद्ध हलवाई श्री लहानू नागले यांना एक तोळ्याची सोन्याची अंगठी सापडली व ती इमानदारीने बेलापूर पोलीस स्टेशनचे हापसे दादा यांच्या समक्ष संगमनेर येथील शिंदे कुटुंबियांना देण्यात आली. त्याबद्दल सौ शैला लहानू नागले यांचे संगमनेर येथील ग्राहकांनी आभार मानले. अशा या इमानदारीचे नागले यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज बेलापूर बायपासला आमची बालाजी गुढी शिरवडीची दुकान आहे. कस्टमर तर कायम इकडे आले म्हणजे आमची गुढी शिरोडी नेण्याकरता येतात. ते संगमनेरची शिंदे कंपनी आहे, ते पुजाऱ्यांची नातेवाईक आहे. ते 2-3 तासापूर्वी त्यांनी खायचं घेतलं आणि ते आले. तर माझी मंडळी शैला एकनाथ नागले यांना ती अंगठी सापडली, तर मी मागं होतो, तिनं माझ्याकडे आणून दिली व कशीची काय म्हणलं, कशीची काय जाऊ दे देठून काम चालू होतं. ते ठेवून दिली. तर 2-3 तासांनी ही शिंदे कंपनी आली. मग ते पाहत होते इथं असंच झालं तसं झालं, कुठले काय, तर ते म्हणे आम्ही संगमनेरचे पुजारींचे पाहुणे. मी म्हणलं पाणी बिनी प्या, गडबड नका करू. तेवढ्या देसाईंना फोन केला. देसाई म्हणे दादांच्या हाताने त्यांना द्या आणि थोडी माहिती घेऊन देऊन टाका. आजपर्यंत मला याच्या आधी 2-3 घटना घडल्या, तर मला असं वस्तू मोठाल्या सापडल्या तर मी बायपासला सगळ्यांना परत केलेल्या आहेत. दोनदा अशी सोन्याची पिशवी नवरदेव नवरी सापडली, ती पण परत केली. आज ही संगमनेरचे कुटुंबाचे फॅमिली सगळी डिस्पोज झाली. त्यांना घाबरू नका, पाणी पिणी प्या, तुमची अंगठी आहे. आज हापसे दादांच्या हाताने त्यांना आपण सुपूर्द करीत आहे.